राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
ओव्हरब्रिज खाली व पासिंग ब्रिज वरती बकालपण आणणाऱ्या अनधिकृत टपरीधारकांसाठी बारक्या दादा एक आदर्श. सगळ्या ओव्हरब्रिज खाली व शहरातील पासिंग ब्रिज वरती बेसुमार टपऱ्या, प्लॅस्टिक आणि कचऱ्याचे वाढते साम्राज्य यांनी बकाल स्वरूप सर्वत्र पाहायला मिळते. यावेळी महाड येथे रायगड किल्ला रस्त्याच्या प्रवेशाला सकाळी एक मनास सुखावणारी गोष्ट दृष्टीस पडते. गांधारपाले लेण्यांच्या पायथ्याशी ओव्हरब्रिज खाली बारक्या दादाच्या अवतीभवतीची स्वच्छता बघून मन प्रसन्न झाले. अजूनही काही ठिकाणी गावात घराभोवती जशी स्वच्छता राखली जाते अगदी तशीच. अधिकृत अनाधिकृत विषय बाजूला ठेवून विचार केला तर बारक्या दादाची स्वच्छतेची तळमळ जर आपण सर्वांमध्ये रुजली तर स्वच्छ भारताचे स्वप्न नक्कीच साकार होईल. अनाधिकृत अस्ताव्यस्त टपऱ्या जागा भेटेल तेथे सार्वजनिक मालमत्ता स्वतःची जहागिरी असल्यासारखे वापरणारे पण बकाल स्वरूप आणत सार्वजनिक ठिकाणे विद्रूप करणाऱ्या सर्वांसाठी आदर्श मार्गदर्शक अशी बारक्या दादाकडून सर्वांसाठी कौतुकाचा विषय ठरत आहे. झंझावात न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सुजित मोरे, महाड. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.